बॅग ठेवायची. हे ठेव. ह्याच्यामध्ये लॅपटॉप आहे, ह्याच्यात कॅमेरा पण आहे. खाली ठेव वाटलं तर, काय प्रॉब्लेम नाही. करू जागा आपण. काय म्हणले?
अरे तो तुमच्या बरोबर पाहिजे का नको रे? पाहिजे ना आजी.
बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे.
बोलायला पाहिजे ना काहीतरी.
तुम्ही ऍक्टिंग करणार ना?
मग कसं काय येत?
ओ, तुम्हाला करायची ऍक्टिंग.
अरे पण कसं काय?
कसं काय म्हणजे करणार ना?
करेन ना.
करू आपण.
हा?
वेळ द्या. हो काका, नमस्ते.
घ्या सगळ्यांनी.
नाही नाही, नको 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 बाई, खरंच नको.
देते ग बाई, देते ग बाई.
नाही नाही, नको.
देते ग बाई, वारल्या दिवसाने आलंय ग आई.
आओ.
असंच बोलायचं ना. अरे बाबा तुला चारू का असं म्हणायचं ना. आणि लय चांगलं बाळ आहे, लय लांब गेलत आणि आता त्याला चारते बर का, मला जीव लाव चांगला सांभाळ.
तर मित्रांनो, welcome back to my new vlog. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच कसं गाण्याचं रेकॉर्डिंग केलं आम्ही आणि फायनली तो दिवस आला, तोच म्हणजे शूटचा दिवस आला. आम्ही या गावात आलो आहे आत्ता, आहिरे गावामध्ये. ब्लॉगची स्टार्ट करता नाही आला मला, त्यासाठी आता स्टार्टिंग करतो आहे ब्लॉगची मी. आणि आता बघूयात, कॉस्ट्युम आणायला चाललं आहे. चावी तुझ्याकडे? तिथं नव्हती चावी. तसं काय होत नाही, ब्लॉग बनवायच्या नादामध्ये गाडीला चावी राहिली याची. तसं आम्ही टार्गेट ठेवलं आहे, एका दिवसामध्ये पूर्ण सॉन्ग shoot करायचं आहे. आता सध्या 8 वाजलेत, सो बघूयात, पहिला सीन करतोय. स्टोरी तर सांगू शकत नाही मी तुम्हाला, कारण की अजून ते रिलीज नाही केलेलं. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, गाणं पण ऐकू नाही शकत कारण की ते रिलीजच नाही आहे ना. सीन दाखवेल थोडं थोडं शूटमधल्या मस्ती मजा घेतो, काय काय लोकांचे बाईट्स पण घेईल मी. सो भेटूया. मस्त वाटतंय एकदम, गावाकडे आल्यासारखं वाटतंय, झक्कास. कुठे जायचं आपल्याला?
देवमध्येच प्रॉपर टिळेकर. तर मित्रांनो, हा माझा प्रिय मित्र सॅम, ज्याचं नाव सोमनाथ आहे, तो नाही आहे शूटला, तो चालला भीमाशंकरला.
मी शूटला नसलो तरी पण तुमचं shoot एक नंबर होणार आहे, मला माहिती आहे. बोल ना.
तू पाहिजे ना.
हा, मी येईल ना.
वाईट वाटतंय.
अरे ॲक्च्युली मित्रांनो, मी पण शूटसाठी खूप एक्साइट होतो, पण कसं करायचं, आमच्या जुन्या आठवणी म्हटल्यावरती आमचं जरा काही पर्सनल रिझनमुळे मला या शूटला थांबता नाही येत, पण तसं आमचं कॉन्टॅक्ट राहणार आहे, काही काळजी करू नका.
कॉन्टॅक्ट नाही, इथनं फोन नाही लागत ना.
तर मित्रांनो, या गावात आलोय, अशा दुधाच्या गाड्या भरून जातात बघा गाडीमध्ये. हे जातं आपल्या इथं सिटीमध्ये. 2 ते 3 सीन झालेत करून आमचे. ह्या अहिरे गावामध्ये इतकं प्रचंड भयानक ऊन आहे ना, प्रचंड ऊन आहे. आता घाम सुटायला लागलाय, पण भरपूर shoot बाकी आहे. अजून छोट्या मुलांचं shoot करायचंय. त्यांनी तर गाण्यामध्ये हल्लाबोल केलंय, ते समजेलच तुम्हाला गाणं आल्यावरती. अजून ते आले नाही आहेत, तोपर्यंत आम्ही बाकीचे सीन उरकून घेतो. तेच चालू आहे, ते आल्यावरती दाखवतो एक एक तुम्हाला. तर आता कडबा घेऊन चाललोय, एक सीन करायचा आहे आम्हाला. एकदम गावाकडे आल्यासारखं वाटतंय. बस ना दोन अजून. हो हो हो, नक्की नक्की.
हा छान, आता जरा दिसतोय जरा.
मला ते काढायचंय. कडबा बांधायचं काम चालू आहे सायकलला. कडब्याचा सीन बघण्यासाठी गाणं बघा नक्की सगळ्यांनी, जबरदस्त असणार आहे सॉन्ग. सॉन्गचा व्हिडिओ तर Viral होणारच आहे. Millionaires
creative.
Millionaires Ranjha official सॉन्गचे writer आणि कंपोजर आणि आपल्या सॉन्गचे डायरेक्टर.
आता आता कसं करायचं सांगतो ह्याला. तो पडणार, स्वतःहून पडणार आता.
3 मिनिटाचं गाणं बघून लोक सहज गेस करतात काय केलंय, पण 3 मिनिटाच्या गाणंचं shoot करण्यासाठी किंवा ऑडिओ करण्यासाठी खूप मेहनत असते. छोटे मुलं आलेले आहेत ज्यांचा आता आपल्याला सीन करायचा आहे, सो त्यांना कॉस्ट्युम चेंज करायला सांगू आपण. चला जाऊया. काव्या, कॉस्ट्युम चेंज करा. कॉस्ट्युम करा. अरे तुम्हाला द्यायचेच नाही का?
सर, ते आहे ना तिथं जागा.
हो, तिथंच करा, देतो मी तुम्हाला.
एक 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 जण जाऊ.
ठीक आहे.
त्रिशा, कशी आहेस तू? कशी आहेस? तुझा व्हिडिओ काढतोय. लाजती का तू बोलायला? हा बघ कसला आहे तो, बघ कसा बोलतोय. <laughs> बिंदास्त तो एकदम, त्याला काही टेन्शनच नाही. जाऊ दे, छोटी आहे अजून. हाय काव्या, कसं वाटतंय तुला? अरे काय करणार आहे आता
हाय कर.
ब्लॉग मध्ये?
मी
ब्लॉग चालू आहे.
पायी झेडपी स्कूल.
मस्त करा बरं का सगळे. चला जेवायला जाऊ बाहेर.
हा सर.
तिथं गरम होईल रे.
सर, त्या डोंगरावर बसू.
कोणत्या?
त्या नाही का ते पुढे?
पवन चक्कीच्या?
हा, त्या तिथं तिथं.
हिला हुशार आहे बरं का
आठवीला आहे ती.
भाई. आठवीला नाही, तिसरीला आहे.
सर.
ती काय आठवीला वाटते का तुला?
दुसरी.
ही दुसरी आहे, ती आठवीला आहे.
ओके ओके, हा इथंच बसू बाहेर. आहे का इथं बाहेर? त्या दिवशी आपण गप्पा मारत बसलेलो. मोबाईल कुठे आहे?
माईक नाही.
आहे याचा खिशात टाकला होता तू, तुला कळते का?
येडा चालू मी. मोबाईल कुठे माझा?
ए अरे.
दे ना त्याला, दे ना मग. दाखव तर, दाखव म्हणतो मी.
ठीक आहे मग.
मी तेच म्हणतो ना.
vlog चालू होता. चला काकू जेवायला. का उपवास आहे का? नाही ना?
हा, उपास आहे ना, संध्याकाळी खाऊ.
चालतंय ना, चालतंय चालतंय. घेऊन ये उपवासाचं, बसू एकत्र.
हा?
घेऊन ये उपवासाचं, बसू एकत्र जेवायला. उलटे इथं भारी वाटतंय, ओपन हवा पण लागते. चालेल ना, काय प्रॉब्लेम नाही. लास्ट टाइम shoot झाला ना, इथं गप्पा मारत बसलेलो आम्ही. गाववाले सॉंगचं इथंच shoot केलंय.
मजा कर.
हा ना, खरंच. सबस्क्राईब करायला सांग चॅनलला.
हाय हाय, चलो चलो चलो.
म्हणूनच चांगली घातली.
लय नवीन साडी नाही चांगली वाटणार.
एखादी साडी नवीन नाही का एखादी? लग्न बिग्नात घातलं अशी.
काठपदराची.
हा घाला.
आजीला म्हणलं साडी घाला, तर आजी म्हणती तुम्ही का नाही घेऊन आले?
ए मग पोरांना नको का रे एवढ्या आणायला?
नाही नाही, सांगतो की पुढच्या.
मग तुम्हाला सांगून ना, तुमच्या ध्यानात राहील. आईला नको का रे?
आणायची आणायची, तुम्हाला साडी पण आणायची.
आई म्हातारी झाली.
आई म्हातारी नाही झाली.
आई म्हातारी नाही झाली अजून.
मग काय झाली रे? आई म्हातारी नाव काय?
उघडं बरं आजी.
आजीने आंबे आणले काय?
पावसाळ्यात खायची मजा.
जाऊ दे, करा तुम्ही. बसतो आम्ही, बसतो.
उन्हाळ्यात पण येते, पावसाळ्यात.
ललित, बस ना.
अरे आम्ही बसतो ना. अरे पाऊस यायला लागले.
नाही येत पाऊस.
आपल्या घरात बसायचं, आपल्या आतमध्ये शेड मध्ये बसायचं.
गरम होईल म्हणून सगळेजण इकडे आले. पाऊस
नाही, एवढा नाही पाऊस, कुठं जास्त नाही होत, वारं नाही.
पाऊस आला ना.
हा ना. पाऊस आला ना थोडा. हा. चटई घेतली का तू?
सगळा गोंधळ झाला पावसामुळे.
हा ना, सगळा गोंधळ झाला. हा हा. येते तर चटई टाकू का? बस.
नाही, नको नको, उभा राहून खातो आम्ही, जाऊ द्या.
बस रे, बस रे.
थांब थांब थांब, बसतो. कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
अरे माहितीये मला, बस.
हे आम्ही चाललो होतो वरती shoot करायला, तेवढं आमचे डायरेक्टर बघा, हे आमचे डायरेक्टर आहे, हे स्वतः सायकल चाललेत. काय म्हणताय ललित सर?
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
तर करतोय की काय? अरे बाबा, काय गडबड होते रे नंतर नंतर.
हे आपले DOP अभिषेक सर, हा आपला भाऊ यश टिळेकर.
हे बघ.
ह्याची ओळख करून देतो तुम्हाला लवकरच. सस्पेन्स.
ते भाताची.
कुठून कुठपर्यंत आहे?
इथून हे इथून.
इथून?
हा, हे बांध आहे ना.
हा.
इथून तर त्या तिकडं पार खाली ते झाड दिसतात किती बाबळीची.
हो.
तिथवर.
तिथपर्यंत वावर आहे.
हा. आणि याच्या पाठीमागं पण एक आहे आणि खाली पण दोन तीन अशी भाताची खासरी आहे.
वावर आहे तर पावर आहे.
हा. आणि इकडे एक माळ आहे वर असं म्हणजे.
चांगलं आहे. आता काय पेरताय?
4-5 एकर आहे.
पेरताय काय आता?
आता सोयाबीन पेरली, नंतर ज्वारी. जा रे बाळा, जा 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 रे बाळा. बघ बापू चालले ग कामाला मग.
आजी खुश झाल्यात बघून.
काकू आता फेमस होणार.
जा रे बाळा, जा जा जा, लय
का नाही यश?
जा जा रे बाळा.
काकू टीव्हीला येणार आता.
ना, वा, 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 वा.
पार्टी पाहिजे आम्हाला.
मग ये. लय चांगलं झालं हा. ये बाळा, ये.
आहे, जाऊ का?
हा, ये बाळा ये. बर का रे पोरांनो, माझं पैशाची बॅग घेऊन येणार आईला.
पैसा ही पैसा हो गया.
ये बाळा, ये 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 ये.
काकूंनी आम्हाला कॉस्ट्युम भेटावं म्हणून सगळा ढीक काढलाय कपड्यांचा आमच्यासाठी.
आता काय?
काका, shoot करायचंय, थांबा म्हणलं आता.
हा मग.
नाही नाही.
ए, ना, ना, मारा मारी आमच्या दोघांची चालली.
<laughs> <laughs> हा, असेच मस्ती करतात हे लोक गावाकडचे. खरंच भारी लोक आहेत, एकदम मस्त लाईफ जगतात. हे बघा काय विषय. तर बघा मित्रांनो, पसारा किती पसारा आहे गाडीमध्ये. सगळं मटेरियल आहे, मुलांचे कॉस्ट्युम आहेत, कॅमेऱ्याची बॅग आहे, अशा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही चाललोय, फिरतोय, ह्या गोष्टींसोबत फिरतोय आम्ही. तर मित्रांनो, भरपूर अशा गोष्टी कराव्या लागतात तेव्हा कुठे एक मस्तपैकी गाणं तुमच्या समोर दिसतं. ही मेहनत तर कोणाला समजत नाही, दिसत पण नाही. कॅमेऱ्याच्या बिहाइंड the कॅमेऱ्याची मेहनत आहे, त्या गोष्टी तुम्हाला दाखवल्याच मी. आता आम्ही चाललोय कुठेतरी बाईटमध्ये एक वस्तू आणायला, तर बघत राहा.
नाचा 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 नाचा.
नाचत राहा, नाचत राहा, नाचत राहा.
कुत्रा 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 म्हणतात काय झालं सगळ्या? कुत्र पण नाचतंय, कुत्रा. ते म्हणतात काय झालं सगळ्यांना? नाही नाही, त्याला कळलं नाही काय झालं, सगळी का नाचायला लागली अचानकच. आता पण सगळी ओके होती. चालू
झाला का पोरांनो आता?
झालं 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 झालं.
आता रे नाचू का? त्याच्या नाही लेकराच्या पोराला तिला नाचू ना.
सो डायरेक्टर साहेब, संपलं का?
झालं झालं झालं.
काय यश, कसं वाटलं?
मस्त होतं, फर्स्ट टाइम vlog होता.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
फर्स्ट टाइम गाण्याचं shoot होतं यशसाठी,
फर्स्ट टाइम, हा फर्स्ट टाइम गाण्याचं shoot होतं. मस्त वातावरण पण भारी होतं.
एकदम झक्कास होतं.
आजचं shoot लय भारी झालंय. फर्स्ट टाइम, फर्स्ट एक्सपिरियन्स आज टीम सोबत भारी वाटलं.
काय वाटलं, कसं वाटलं टीम सोबत काम करताना तुला? Overall experience?
लवकरच सॉन्ग आउट होईल, म्हणजे सांगा सगळ्यांनी कसं वाटतंय काय, लवकर लवकर शेअर करा. गावाचं वातावरण एक नंबर, एक नंबर. हे बघा,
जबरदस्त वातावरण आहे. यशला तर मस्त वाटलं.
माझी वही कुठे हरवली आहे?
हा यश, यश टिळेकर
कधी कपडे घातले नव्हते असली, ती पण कपडे घातली असली.
भाऊच आहे आपला, सध्या ट्रेंडिंगला आहे, ट्रेंडिंगला आहे सध्या, राडा करतोय.
ते करत आता अजून एक सॉन्ग येईन लवकरच, सरप्राईज आहे.
लवकरच नेक्स्ट सॉन्ग पण येईल, ते सरप्राईज आहे, समजेल लवकरच सगळ्यांना.
चला vlog बघा कसा वाटतोय, लाईक करा, शेअर करा, जरा जास्त शेअर करा.
ब्लॉग बघत राहा.
आपलं फर्स्ट सॉन्ग आहे, सपोर्ट पाहिजे ना सगळ्यांचा.
चला, Bye bye.
सगळ्यांचा सपोर्ट भेटला पाहिजे. Bye bye.
तू फर्स्ट टाइम माझ्या गावाकडे आलाय, तर shoot करून तुला कसं वाटलं
अरे नाही, लई कडक. जे एक्सपेक्टेड होतं त्याच्यापेक्षा चांगलं मिळालं.
आणि लोकेशन कसं होतं?
सुपर.
भाऊ तर फर्स्ट टाइमच आलाय. नाव काय म्हटलं भाऊ?
यश.
यश.
यश टिळेकर. तुला कसं वाटलं?
भारी, गाव भारी आहे.
गावगारी प्रमोशन.
गाव भारी.
आणि आपल्या साईडने तर आपल्या आपल्या सॉंग्सला ना, आपल्या साईडला म्हणजे आपल्या गाण्याला,
रील केल्यात बरंच.
विकला पण काहीतरी विचार.
हा नक्की विचार ना, तेवढं आपल्याला माहिती आहे. म्हटलं ह्या गाण्याला प्रमोशन केलं ना, आपल्या गावाकडून भरपूर सपोर्ट भेटतो. आता यांनी पहिलं गाणं केले आम्ही गावाले, तर कसं भेटलं भाऊ सपोर्ट? कसा भेटला आपल्या पहिल्या गाण्याला? त्याच्यापेक्षा डबल आता जे आपलं गाणं आहे बाबा चिलकर, या गाण्याला तर याच्यापेक्षा डबल सपोर्ट भेटेल तुम्हाला. भाऊ तुला कसं वाटलं? ना ना, तिसरं गाणं पण अजून वेगळ्या पद्धतीने shoot करू, त्याला प्लॅन करून करू.